नमस्कार मित्रांनो, वारी मराठीची या मालिकेतील आजच्या दुसऱ्या भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकात भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरीची निर्मिती करेपर्यंत आपल्या प्राचीन भाषेतल्या साहित्याचे महत्त्वाचे टप्पे बघणार आहोत आणि त्यांनी मराठी भाषेच्या वाढीसाठी कसा हातभार लावला ते बघणार आहोत. गेल्या भागात आपण बघितलं की मराठीचा प्रवास हा महाराष्ट्री प्राकृत ते अपभ्रंश ते आजची आधुनिक मराठी असा जवळपास दोन हजार पाचशे वर्ष झालेला आहे. महाराष्ट्रीचं महाराष्ट्री हे नामकरण संस्कृत पंडितांनी केलं, पण त्याआधीही कित्येक वर्षे महाराष्ट्री ही भाषा प्रचलित होती. एवढंच काय, पण संस्कृत भाषेला संस्कृत हे नाव मिळायच्या आधीपासूनच महाराष्ट्री ही भाषा प्रगल्भ झाली होती. गेल्या भागात आपण हेही बघितलं की सातवाहन राजा हाल याने इसवी सनानंतर पहिल्या शतकात गाथा सप्तशती हा मराठीतला प्राचीन ग्रंथ संकलित केला. त्यात निसर्गाचं आणि शेतकऱ्यांचं जीवनमान रेखाटलं आहे. त्यातली गावं आणि नद्या या महाराष्ट्रातील आहेत. त्यात गोदावरीचे आणि पैठणचे बरेच उल्लेख आहेत. पैठण ही सातवाहन राजांची राजधानी होती. एवढ्या जुन्या ग्रंथात एखाद्या प्रदेशाचं आणि तिथल्या लोकांचं एवढं तपशीलवार वर्णन असेल तर त्या लेखकाला त्या भाषेची उत्तम जाण असली पाहिजे आणि त्या वाचकांना देखील ती भाषा अवगत असली पाहिजे. म्हणूनच हा ग्रंथ मराठीच्या कालमापनाच्या दृष्टीने एक मुख्य दुवा बनलेला आहे. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकापासून महाराष्ट्रात जैन धर्माचा प्रभाव आढळतो. या जैन लेखकांनी विविध ग्रंथांचं लेखन महाराष्ट्री प्राकृतमध्ये केलं. त्यांच्या ग्रंथांची भाषा ही जैन महाराष्ट्री म्हणूनही ओळखली जाते. जैन महाराष्ट्रीत लिहिलेले शेकडो ग्रंथ आज उपलब्ध आहेत. जवळजवळ सोळा शतके या भाषेत ग्रंथनिर्मिती होत होती. पुराण, तर्कशास्त्र, नीती अशा वेगवेगळ्या विषयांवरचं विपुल लेखन केलेलं आपल्याला आढळून येतं. देशी नाममाला या ग्रंथातून जैन महाराष्ट्री आणि मराठी भाषेतल्या शब्दांचं साधर्म्य आपल्या सहज लक्षात येतं. पादलिप्त हे जैन आचार्य सातवाहन राजा हाल याच्या दरबारात होते आणि त्यांनी विविध ग्रंथांच्या निर्मितीस मदत केली. महाराष्ट्रात जन्मलेल्या आणि वाढलेल्या या जैन लेखक आणि कवींचं मराठी भाषेला मिळालेलं योगदान हे खूप मोलाचं आहे. श्रवणबेळगोळ यासारख्या शिलालेखांवरूनही आपल्याला आढळून येतं की जैन धर्म हा महाराष्ट्रात खूप खोलवर रुजला होता.
गुणाढ्य या महाराष्ट्रातील लेखकाचं नाव प्राचीन साहित्यातले टप्पे मांडताना नमूद करणं महत्त्वाचं आहे. या गुणाढ्याने काश्मीर देशी जाऊन दोन हजार वर्षांपूर्वी बृहत्कथा हा पैशाची या तिथल्या प्राकृत भाषेत एक अजरामर ग्रंथ लिहिला, जो रामायण आणि महाभारत यांच्या नंतरचा भारतातील तिसरा श्रेष्ठ ग्रंथ मानला जातो. पैशाची ही भाषा आज अस्तित्वात नाही, पण या कथेत महाराष्ट्रातील प्रतिष्ठान म्हणजेच पैठणचा उल्लेख आहे. तसंच यातील काही प्रकरणं ही महाराष्ट्री प्राकृतमधील आहेत. याचाच अर्थ गुणाढ्याला महाराष्ट्री प्राकृतचे ज्ञान होते आणि ही भाषा दोन हजार वर्षांपेक्षा प्राचीन भाषा होती. तेराव्या शतकात चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रात महानुभाव पंथाची स्थापना केली. पुढे या पंथाचा विस्तार पंजाब, काश्मीर, अफगाणिस्तान ते तेलंगणपर्यंत झाला. मराठी ही या पंथाची धर्मभाषा होय. या पंथाच्या लेखकांनी मराठीतलं सर्वात प्राचीन गद्यलेखन केलं आहे. या पंथाचं मराठी भाषेला मिळालेलं योगदान हे केवळ अतुलनीय आहे. काबूल आणि पेशावर येथे मराठी भाषेतले या पंथाचे धर्मग्रंथ आजही उपलब्ध आहेत. लीळाचरित्र हा या पंथाचा आद्य ग्रंथ अकराशे पंच्याण्णव मधला आहे. यावरून आपल्याला दिसून येतं की भारतातल्या किती विस्तृत प्रदेशात मराठीचा विस्तार झाला होता. तसंच धर्मव्यवहाराची आणि साहित्य निर्मितीची एक प्रमुख भाषा म्हणून ती सर्वार्थाने विकसित झाली होती. अशा अनेक पुराव्यांवरून आपल्याला दाखवून देता येतं की मराठीचा जन्म हा संस्कृतपासून झालेला नाही. तिला संस्कृतची बहीण म्हणणं हे जास्त उचित ठरेल. पहिल्यापासूनच मराठी ही एक स्वतंत्र अस्तित्व असलेली भाषा म्हणून उदयास आली आणि कालपरत्वे ती अधिक सक्षम आणि प्रगल्भ होत गेली. तेराव्या शतकाच्या पुढे महाराष्ट्रातील वैदिक धर्माचा प्रभाव वाढल्यावर संस्कृतचाही मराठीवरील प्रभाव वाढत गेला. काळाच्या ओघात आणि इतिहासाची उकल योग्य पद्धतीने न केल्यामुळे मराठीचे हे प्राचीनत्व आपण विसरू पाहत होतो. पण मराठीच्या सुदैवाने आज आपल्याकडे असे भक्कम पुरावे आहेत जे तिच्या वैभवाची समर्थपणे साक्ष देत आहेत. आजच्या भागात मी इथेच थांबतो. आशा करतो की मराठीचे हे विविध तपशील आपला मराठीविषयीचा अभिमान द्विगुणित करतील. धन्यवाद.